आणि भगिनींनो, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा संचालक माननीय श्री सुनील बोरकर सर यांच्या संकल्पनेतून कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा परभणी माननीय प्रकल्प संचालक आत्मा श्री दौलत चव्हाण सर तसेच माननीय प्रकल्प उपसंचालक श्री अभिषेक घोडके सर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी जिंतूर श्री नितीन घुगे सर यांच्या सहकार्याने तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री सुनील आंबुरे व सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री चंद्रकांत देशमुख यांच्यामार्फत जिंतूर तालुक्याचे आत्माचे यूट्यूब चॅनल सुरू करण्यात आले आहे. या चॅनलचे नाव आहे ATMA Agri Parbhani Jintur YouTube channel. या चॅनलच्या माध्यमातून आत्मा व कृषी विभागाच्या विविध योजना, नवनवीन तंत्रज्ञान प्रसार व प्रचार, शेतकरी यशोगाथा, शेतकरी प्रशिक्षणे, शेतकरी अभ्यास दौरे, शेतकरी शेतीशाळा, शेतकरी गटांना मार्गदर्शन इत्यादी सुविधा व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. अधिक माहिती पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.